करा जनतेचं, याच्यासाठी कायदा काढावा खास, जनतेचं करा रक्षण, जनतेला रक्षवा खास. शाहीर रामदास म्हणून घ्या ऐकून, शाहीर रामदास म्हणून घ्या ऐकून, आता यांच्यावर शोधा उपाय, आता यांच्यावर शोधा उपाय.
बकरा जरा मध्ये ठेवा फक्त दोन मिनिटं, दो- दोन मिनिटं दोघे शांत राहा, दोन मिनिटं सगळ्या शांत राहा. एक एक सदानंदाचा एक एक
शिवाजी महाराज की जय, साकूरच्या अधिराज जय, जय भले.
हॅलो हॅलो, सगळे दोन्ही शांतता ठेवा. आज या ठिकाणी जुन्नर तालुक्याचं एक कर्तव्यदक्ष नेतृत्व, आपला माणूस खराच आपला माणूस, गोरगरीब जनतेसाठी आज आपल्या तालुक्यामध्ये जो प्रसंग निर्माण झाला आहे, बिबट्यांचे हल्ले चाललेत आणि या हल्ल्यांच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात न्याय हक्कासाठी भांडण्यासाठी आज जुन्नरचे एक आपला माणूस किल्ले शिवनेरीचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांचा उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. आणि ज्या सर्वसामान्य तळागाळातील शेतकऱ्यांसाठी, धनगर समाजातील सर्व बांधवांसाठी आज ते त्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी ते उपोषणाला बसलेत आणि त्या उपोषणामध्ये सामील होण्यासाठी जुन्नर, आंबेगाव, खेड, संपूर्ण पुणे जिल्ह्यातील धनगर समाज या ठिकाणी दादा आपल्याला या ठिकाणी पा-, पाठिंबा देण्यात आलेला आहे. आणि सर्व समाज आजची परिस्थिती अशी का या समाजा समाजातली सगळी मेंढरा ती उघडं सोडली त्यांनी, पण जो माणूस आपल्या लेकरा बाळांसाठी आज दोन दिवस झाले अन्नाचा कण पोटामध्ये नाहीये आणि आमच्या लेकरा बाळांसाठी तुम्ही इथं उपोषणाला बसलेत, त्यासाठी आमचा सर्व धनगर समाज या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. मी सर्व धनगर समाजाचं या ठिकाणी शरददादांच्या वतीनं धन्यवाद देतो. आज आपल्याला या ठिकाणी सगळेजण पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. या धनगर समाजाच्या वतीनं एक दोन शब्द दोन शब्दाचा पाठिंबा देण्यासाठी मी.
फुटावून हा फक्त धनगर समाजच पाहू शकतो. तरी दादांचे मनपूर्वक आभार आणि दादांना लवकरात लवकर यश मिळो अशी तुळोबा चरणी, संत श्रेष्ठ सद्गुरू बाळूमामा चरणी प्रार्थना करतो. आणि लहान तोंडी थोडा मोठा घास घेतो. सरकारला एक विनंती करतो की फक्त आज या ठिकाणी फक्त एकच खांदा आले. धनगर समाज हा पाचशे आहे, पण बकराचा कळ फक्त एकाचाच आलाय. दादांनी आज अन्नत्याग केलाय. दादांच्या जीवाला जर धोका झाला तर पाचशे जणांची बकरं येतील. आळे फाटाच नाही, आळे फाटा हे मर्यादित छोटं गाव धरा. पाचशे जणांची बकरं आल्यानंतर महाराष्ट्राचं काय वातावरण होईल हे शासनाने त्याची गंभीर्याने दाखल घेतली पाहिजे.
जुन्नर आंबेगाव खेड तालुक्यामधील बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये बिबट्यांनी मानवावरती त्याचप्रमाणे जनावरांवरती जे हल्ले केलेले आहेत व भयभीत झालेला हा समाज, बिघडलेले सर्व शेतकऱ्यांचं, मेंढपाळांचं स्वास्थ्य, त्यामुळे निर्माण झालेलं भयभीत वातावरण, घरातून बाहेर पडायचं कसं, शेताला पाणी द्यायचं कसं, मेंढपाळांनी आपल्या वाड्यावर राहायचं कसं, जनावरांचं संरक्षण करायचं कसं, हा सर्व समाज शेतकरी आणि हा धनगर समाज भयभीत झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये लोकशाही प्रक्रियेमध्ये आपण म्हणतो की लोकशाही म्हणजे लोकांसाठी आणि लोकांकडून चालवली जाणारी लोकशाही अशी तिची व्याख्या आहे. परंतु गेल्या पंचवीस वर्षापासून बिबट्यांचं हा जो वावर वाढलेला आहे, मानवी वस्तीवरती जे हल्ले झालेले आहेत, जनावरांवरती जे हल्ले झालेले आहेत, पंचवीस वर्षापर्यंत या शासनाला जाग आलेली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की लोकशाहीची व्याख्या अशी करावी लागेल की शासकीय अधिकारी आणि राज्यकर्ते यांना वाटेल अशी राज्य प्रणाली चालवणं म्हणजे लोकशाही असा वेगळा अर्थ काढावा लागेल. डीएफओ डीएफओ सातपुते यांची मुलाखत आम्ही ऐकली आणि पंचवीस वर्षापासून बिबट्या प्रवण क्षेत्र आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पंचवीस वर्षामध्ये नेमकं केलं काय? साडेतीनशे चारशे बिबटे या आहेत तालुक्यामध्ये. करणार काय? लोक जागरण करणार वगैरे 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 सांगतायत, पण गेलेली माणसं, गेलेली जनावरं, भयभीत झालेला समाज, मला वाटतं की आज या ठिकाणी जो धनगर समाज आलेला आहे, हे अधिकारी जे माणसं आहेत त्या माणसापेक्षा ही मेंढरं जी आलेली आहे ती मेंढरं शहाणी असं मला वाटतं. त्यांना सुद्धा स्वतःच्या जीवाची काळजी वाटायला लागलेली आहे. म्हणून मी एक स्फुट लिहिलं होतं की हे जे अधिकारी आहेत वन वन संरक्षण खात्यामधले जे अधिकारी आहेत यांना एकदा गावामध्ये दोन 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 दिवस त्यांना थांबायला सांगा, धनगरांच्या वाड्यावर एक दिवस मुक्काम करायला सांगा. म्हणजे बिबट्या म्हणजे काय, बिबट्या म्हणजे काय? मला वाटतं या दादांचा जो हा नेमका त्यांनी नेस पकडलेली आहे गोरगरिबांसाठी संरक्षणासाठी, आपण सर्वजण त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. परंतु खऱ्या अर्थाने शासनाला जर जाग आणायची असेल बंधूंनो, विशेष करून धनगर समाजाने, मी अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपण जेवढे तालुक्यामध्ये जेवढे वाडे आहेत, वाडे वाडे एक दिवस ठरवा आणि सगळ्यांनी सगळी जनावरं घेऊन या ठिकाणी आळे फाट्यावर यायची.
उद्धव, त्याला मागवड मागवड.
यासाठी की हा घाट, हा रोड आणि हा रोड कमीत कमी बारा तास आपण या ठिकाणी थांबवला पाहिजे. कोणता वार सांगा बरं तुम्ही, ठरवू आपण. त्याशिवाय या शासनाला या गोरगरिबांची, या मेंढ्यांची, जनावरांची, माणसांच्या जीवाची किंमत कळणार नाही. दादा, तुम्ही घेतलेला हा विषय आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत.
तुमच्या या उपक्रमाला किंबहुना बिबट्यांपासून संरक्षण करण्यासाठी जी उपाययोजना करायची आहे, जी आपली मागणी आहे, त्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत. आम्ही सगळे थांबणार. मी या निमित्तानं तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. हरे.
त्यावेळेस इथं हजर झाली. त्यापेक्षा आता दादांनी काय सांगितलं, नेहरकर दादांनी काय सांगितलं, मा-, माणसापेक्षा मेंढरा बरी. आज आज या शासनाला ऐकू द्या, मला बोलू दे मग तू बोल. मा-, माणसापेक्षा मेंढरा बरी. ती आज आज ती तर करा ही चाललेली आहे. आज इथं मेंढरा आम्ही स्वतः इथं आंदोलनाला आणावं लागली. त्यापर्यंत हे शासनाने आतापर्यंत वाघाचा सगळा राडा चालवलेला आहे. आतापर्यंत सगळं म-, आज आमचे बाळ बच्चे खात्यात वाघ, शेतकऱ्या सुद्धा खात्यात, आमचं नाही शेतकऱ्या सुद्धा आज नुकसान होती. हे शासन काय डोळा दाखवून बसले काय? याला माझी एक विनंती आहे, यांनी बंदिस्ती करावं त्या वाघाला, प्रत्येक फॉरेस्टमध्ये पाण्याची सुविधा करावा आणि बंदोबस्त करावा. त्यांना खायला आहे ना त्याची अशी मध्ये बुवा आता नुकसान भरपाई करून देतात का नाही दादा? देतात. त्यावेळेला त्या, त्या पैशाचं खायला घाला की वाघाला काय फरक होणार आहे? हा, काय फरक होणार आहे वाघाला खायला घातलेली? हं? एक बरोबर आहे, एक माणूस माणूस देताना पंचवीस लाख रुपये देतात, पण त्याच्यामध्ये त्या वाघाच्या वाघाला खायला घाला ना तुम्ही सगळे सुरक्षा. आज गरीब शेतकरी खोरा घेऊन रात्रीचा बारावा जातो, तिथं त्याला वाघाच्या काही खोरा टाकून पळून देत होती. इतकी त्याची हल्लात होती, इतकी हल्लात होती त्याची. या विचार केला तर या शासनाने केला का आतापर्यंत विचार? हे फक्त आज दादानी दोन दिवस पुढे आला म्हणा पाण्याचा दादा आज उपाशी बसला इथे.